आज आपण एक निराधार महिला वंदना जाधव यांच्या घरी आलेलो आहोत. ते अत्यंत गरीब असून हातावर त्यांचं पोट असतं. तीन डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या रोजी त्यांच्या याच राहत्या घरामधून इथे जो आपण पाहतो एक स्टीलचा डब्बा आहे, या डब्यामध्ये त्यांनी मेहनत करून ठेवलेले साधारणतः एकोणपन्नास हजार रुपये चोरी गेले आणि हे पैसे दुसरे कोणी चोरलेले नसून त्यांची एक जवळची मैत्रीण होती, तिनेच चोरलेले आहे. आणि याबाबत त्यांनी अ, हर्सुल पोलीस स्टेशनला जाऊन दुसऱ्या दिवशी तक्रार दिली, पण हर्सुल पोलीस स्टेशनने त्या दिवशी त्यांची तक्रार काही घेतली नाही. काही कालावधी लोटल्यानंतर जेव्हा वारंवार चकरा मारल्यानंतर त्यांनी तक्रार नोंद करून घेतली आणि तक्रार नोंद झाल्यानंतर आजपर्यंत त्या पैशाचं काय झालं, तपास कुठपर्यंत गेला याचा काही थांग पत्ता लागलेला नाही. या वंदना जाधव वारंवार पोलिसांना फोन करून आम्हीच्या चोरी गेलेल्या पैशाचं काय होणार हे विचारलं असता पोलिसांकडून उडवाउडवीचे उत्तरे दिले जात आहेत. याबाबत सविस्तर माहितीच आपण त्यांच्याकडून आज त्यांच्याच तोंडातून जाणून घेऊ. काय सांगाल, तुमचे पैसे केव्हा चोरी गेले होते
अं, तीन डिसेंबरला.
आणि साधारणतः किती पैसे होते?
एकोणपन्नास हजार.
हा, तुम्ही पोलीस स्टेशनला याची सूचना कधी दिली?
अं, गेले होते मी चार तारखेला गेले होते पोलीस स्टेशनला. चार तारखेला सकाळी म्हणजे गेलो ना आम्ही, तर ते पोगटे सर म्हणे की जो तक्रार घेणार पोलीसवाला आहे का तो नाही म्हणे, तुम्ही दुपारून या. मग आम्ही दुपारून गेलो, दुपारून गेलो तर पोगटे सरांकडेच पाठवलं त्यांनी. मग पोगटे सरांकडे गेल्यानंतर आम्ही पोगटे सर म्हणे तिचा नंबर आहे का तुमच्याकडे? तर म्हणलं हो म्हणलं सर आहे माझ्याकडे नंबर. मग त्यांनी नंबर लावला, त्या पोरी बाईला तिथं बोलून घेतलं. तिथं बोलवल्यानंतर ती बाई काय म्हणली म्हणे माझ्याकडे सध्या पैसे नाही म्हणे, पण मी देते म्हणे, मला तुम्ही एक चार आठ दिवस द्या म्हणे. चार आठ दिवस दिल्याच्या नंतर मी देतो म्हणे पैसे. तर मग पोगटे सर म्हणे नाही म्हणे, तू कशी काय देते म्हणे, चोरले नाही तर. नाही म्हणे सर सध्या माझ्याकडे पैसेच नाही, मला वेळ द्या. मग अं, तिथल्या पोलिसांनी तिला तीन दिवस वेळ वेळ दिलेले पोगटे सरांनी. तर मग तीन दिवस वेळ दिल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी ती पूर्ण अंगाला पट्ट्या वगैरे लावूनच आली, कारण की त्यांनी आम्हाला जायला सांगितलं, तीन दिवसांनी यायला सांगितलं होतं. मग त्याच्यानंतर ती पूर्ण पट्ट्या धतिंगण वगैरे करू लागली. ते म्हणे ती बाई तुम्हाला मारून पाहिलं, तिला जाऊ द्या, तुम्ही इथं बसा. आम्हालाच बसून ठेवलं. आणि मग ती बाई चालल्या गेली निघून. मग म्हणे तुम्ही आता कंप्लेंट द्या. आम्ही परत खाली आलो कंप्लेंट द्यायला, तर परत पण कंप्लेंट घेतली नाही. मग नंतर म्हणे आता सगळे ना यार गेलेले म्हणे सव्वीस डिसेंबरला बंदोबस्तला, तुम्ही उद्या या. असे आम्ही चार पाच दिवस पोलीस स्टेशनला चक्कर मारल्या. मग त्याच्यानंतर परत काकडे सरांकडे ती अं, तोंडी जबाब घेतला तिचा आणि माझा. तर मग तिने काय सांगितलं, तेराशे रुपयेच होती म्हणे बाईकडं. मग पोलिसांचं काम नव्हतं का विचारणं की बाबा तू पैसे घेतले नाही तर तुला तेराशे रुपये कसं काय दिसले या बाईकडं? कारण की तिने तिच्या हाताने म्हणे पैसे व्यवस्थित ठेवून म्हणे मला बोलली ती. आणि त्याला मी रबड सुद्धा लावून दिलं तिने माझ्या हातात. फक्त मी माझं बाथरूम बाहेर आहे, बाहेरून बाथरूम जाऊन येऊस तर ती गायब झाली, कारण ती रिक्षात बसून आली होती. माझे मोठं मुलगा वारलं ना, त्या संदर्भात भेटायला आली होती ती मला.
बरं, तुम्ही ह्या संदर्भात अ, हर्सुल पोलीस स्टेशनचे जे इन्स्पेक्टर मॅडम आहेत त्यांची बी भेट घेतली होती ना?
तर हो सर, मॅडमला पण भेटले होते मी तिथल्या केदार मॅडमला. तर मॅडम म्हणले त्यांची केस नोंदून घ्या म्हणजे, तेव्हा पण त्यांनी नोंदून घेतली नाही. परत त्यांनी दुसऱ्या दिवशी यायला सांगितलं. मग आम्ही दुसऱ्या दिवशी पण संध्याकाळपर्यंत बसलो आणि संध्याकाळपर्यंत बसून सुद्धा त्यांनी आम्हाला ते बैला समोर समोर बोलून सुद्धा त्यांनी तेव्हाही तक्रार घेतली नाही. मग आम्ही परत दुसऱ्या दिवशी गेलो, तेव्हा त्यांनी आमची तक्रार घेतली. काकडे साहेबाकडे तक्रार आहे आमची, पण त्यांना पण मी रोज फोन लावते. काल फोन लावला, ते म्हणले इकडे घडी घडी फोन करायचा नाही म्हणे, काय तीन तीन वेळेस म्हणे उठलं की सुटलं फोन करता म्हणे, याच्यानंतर फोन करू नका म्हणे, तुम्हाला खुद आम्ही सांगू म्हणे नंतर.
बरं, तुम्ही आता ह्या तपासासंदर्भात समाधानी आहात का?
नाही, माझं एवढंच म्हणणं आहे, फक्त एवढीच विनंती, पोलीस कमिशनर साहेबांनी माझे पैसे परत मिळवून द्यावा.
तर आताच आपण पाहत आहात की ज्या महिलांचे पैसे चोरी गेलेले त्यांनी अपार कष्ट करून एक एक पैसा जमा करून ठेवला होता, पण तो इतका मोठा पैसा आज अचानक चोरी होतो आणि याबाबत पोलीस प्रशासन किंवा हर्सुल पोलीस स्टेशनचे कोणतेही पदाधिकारी, पी आय या गोष्टीकडे गांभीर्याने पाहत नाहीये. तेव्हा या महिलांची अशी विनंती आहे की आता या गोष्टीकडे स्वतः सीपी साहेबांनी लक्ष घालून त्यांचे चोरी गेलेले पैसे त्यांना मिळवून द्यावे. सूर्यवार्तासाठी मी सुधीर खैरे, नमस्कार. आमच्या चॅनलला बघत राहा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.